बऱ्याच ठिकाणी सोयाबीन पिवळी पडते आणि शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की सोयाबीन पिवळी पडण्याची कारणे काय आहेत आणि त्यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजेत. तर सोयाबीन पिवळी पडण्याची प्रामुख्याने कारणे आहेत तर जमिनीतील अन्नद्रव्याची कमतरता, म्हणजे चुनखड जमिनीमध्ये असेल किंवा गावाखेडची जी पांढरीची जमीन आहे त्या भागात आपल्याला सोयाबीन पिवळी पडलेली दिसून येते. या ठिकाणी आपण बघताय की अशा प्रकारचे पानं पिवळे होतात आणि सोयाबीनची वाढ त्या ठिकाणी थांबते. कारण काय होतं की जे न्यूट्रिएंट अपटेक असतं म्हणजे अन्नद्रव्य जे झाड घेत असतं ते मुळांचं कार्य थांबून कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य झाडाला मिळत नाही. त्यामध्ये प्रामुख्यानं काय होतं की नायट्रोजन असेल, त्यानंतर सल्फर असेल, झिंक असेल, फेरस असेल यांची कमतरता आल्यामुळे काय होतं की झाड पिवळं पडतात. तर त्या अनुषंगानं आपल्याला काय करायचं की अशा भागामध्ये चुनखडीयुक्त भागामध्ये काय करायचं, पेरणीपूर्व शेणखत असेल किंवा गांडूळ खताचा वापर करायचा, जेणेकरून त्या जमिनीची पोत सुधारेल. आणि नंतर काय होतं की अशा परिस्थितीमध्ये काय होतं की आपण जरी पेरणी करताना खत टाकला असेल तर ते उपलब्ध होत नाही म्हणून तसं होतं. तर त्यावेळेस आपण थोडा युरिया असेल किंवा अमोनियम सल्फेट असेल यांचा वापर करू शकता. त्याचबरोबर झिंक सल्फेट किंवा फेरस सल्फेट यांचासुद्धा आपण वापर करू शकतो जमिनीतून. आणि त्याचबरोबर जर फवारणीतून आपल्याला नियोजन करायचं असेल तर आपण एकोणावीस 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 शंभर ग्रॅम, त्याचबरोबर झिंक असेल किंवा फेरस सल्फेट असेल पंचवीस ते तीस ग्रॅम वापरू शकता. अशी जर फवारणी केली आपण तर मायक्रोन्यूट्रिएंटची किंवा फवारणी करू शकता आपण, जे ग्रेड टू भेटतं आपल्याला मार्केटमध्ये ते, आणि एकोणावीस एकोणावीस आणि एखादं अमिनो ॲसिड याचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला चार पाच दहा दिवसामध्ये आपलं पीक हिरवं झालेलं दिसतं. त्याचं मुख्य कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता.